हाय नमस्कार सगळ्यांना. गुड आफ्टरनून आता दुपार झाली आहे ना आई?
हम्म.
तर आईला आमच्या अजून आंघोळ करायची. तुम्ही म्हणता एवढा लेट का? तर आई कुठे गेलता हो तुम्ही?
रानात
रानात
रानात मका ऊस काय नाही गेलता?
मका आणली ऊस आणला.
ऊस मका त्याचं काय होतं कूस जी असते ना ते अंगाला चिटाकते. त्याच्यामुळे आई म्हणल्या मग मी आल्या आंघोळ करते है ना हो?
हम्म.
आणि आता आल्या तर पार बारा वाजले तर भुका लागल्या ते. म्हणले आता चहा पिती चहा आणि बिस्किट. आईला आवडतं पार्लेचं बिस्किट. एक तर त्या कधी काय खात नाही तर आता खात्या ते.
आता अजून शेण काढायचं गुरु पाणी पाजायची पिलीला आंघोळ घालायची मला आंघोळ करायची प्यायचं पाणी आणायचे.
प्यायचं पाणी आणायचे हम्म.
पिलीला आंघोळ घाल
मला काय नाही तर मी सगळं आवरले इंस्टाग्रामवर छान व्हिडिओ काढले दोन. आणि आता क- फक्त आईंची कपडे धुवायचे आहे ना?
हा.
आईची बाळाची आणि चिऊची आणि आप्पांची एवढे चौघ जण राहिले त्या आंघोळीची. चिऊ पारुशी जेवती वय.
हम्म.
वर बघ की एकदा. पारुशीच.
अहो मी लवकर नाही उठली
बर. आणि इकडं बाळाला आमच्या आजीने दिलंय बिस्किट. धर बाबा. धर माव. हो का. बाळा खातंय बिस्किट. बाळा आता चपाती ते बाळाला लागून मसाला. बाळा बाळ काय झालंय थोडं शांत आहे इंजेक्शन दिल्यामुळं. इकडं अनुष्का पण आहे. अनुष्का काय खाती?
एवढं
मस्त अशा सकाळनं चपात्या आणि घेवड्याची शेंग केलती. अनुष्का काय सकाळपासून जेवली नव्हती. आम्ही तिघींनी मिळून एक बिस्किट पुडा खाल्लाय ओरिओचा. त्याच्यामुळे ती काय जेवली नाही. म्हणजे एक एकच वाटणीला आलं त्यात किती पाच कसं आहे त्यात? चिवला एक अनुला एक मला एक बाळाला एक आहे ना?
हम्म.
असं दोन तीन दोन तीन वाटून खाल्लं. खाल्लं का नाही? चिऊ आमची लाडकी चिऊला दोन असतं. एक खाटावर आणि एक खाली. दिलत का दोन? चिऊला दोन मला एक अनुला एक आणि बाळाला एक. म्हणजे किती झालं? पाच. पाचच ओरिओच्या बिस्किटमध्ये पुड्यामध्ये बिस्किट येते. हा धर धर रडू नको धर धर. तिथं काय झालं? बिस्किट पडलं हातात म्हणून रडायला लागली हो का. काय झालं? रडू नाही. तर असू द्या बाय सगळ्यांना. आज काय अश्विनताई नाहीत. अश्विनताई आणि संदीप भाऊ गेले पुण्याला टाके काढायसाठी. सकाळच्या व्हिडिओ तर हो संध्याकाळनं येतेल.
येतील की संध्याकाळी माघारी.
तर येतेल जाऊन आल्यावर टाकलच मी व्हिडिओ. कसं काय हाय करून. पट्टी वगैरे काढतील मला वाटतं आहे आज सगळं आहे ना हो?
हा काढतील दुसरीच बारकी करतील.
बारकी इथं म्हणजे जी ऑपरेशन केले ना तिथं फक्त एवढी अशी पट्टी लावून देतील नाहीतर ही पूर्ण पॅक केलेलं काढतील. पण आता त्यांचं त्यांना टेन्शन कसं चालतं इथली एवढी केस कापली तर कसलं घाण दिसेल. मग वहीन मी बॉब कटच करते म्हणले.
होय. नसत्या लय काढले.
मी म्हणते नसत्यान काढली इथली फक्त थोडीशी काढून कसं ऑपरेशन असतं ना.
हम्म. मामी इंदिरा गांधी की
<laughs> तर त्याच्यामुळं मग ती म्हटले बॉब कट करते पण नाही काय. येत्याला बी केस आमच्या बाळाला हो का लगेच आले ते.
अहो बारकी बारकी केस असतात ती कापली असतात
हम्म. तर बाय सगळ्यांना आणि या मस्त असे चहा बिस्किट घेवड्याची शेंग चपाती खायला. मला पण प्यायचा चहा थोडासा केलाय का?
हा केलंय.
तर पिते आता मस्तपैकी. बाय सगळ्यांना. आणि मी मस्त अशी नवीन साडी घातली. कुणी घेतली आहे आपल्याला ही साडी?
हम्म मचू आपण.
म्हणजे आई बाळाला बघायला गेलते त्यांच्या. त्यावेळेस मचू आपण छान अशी साडी आणली मला तर आवडली. आणि तीच मी घातली आज. तर सांगा कमेंट करून साडी कशी वाटती.
मामी अहो मामी.
बाय सगळ्यांना.
चपाती कशाला दिलती?